नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. हे रुचीची सोयाबीन व्हेरायटी आहे एक हजार एक. हे सोयाबीन तुम्ही पाहू शकता, याला आज पेरणी करून पंचवीस ते तीस दिवस झालेले आहे. या सोयाबीनवरती आपल्याला आज पहिली फवारणी घ्यायची आहे. ते आपण सोयाबीनकरता जास्तीत जास्त फुटवे येण्याकरिता एक टॉनिकचा वापर करायचा आहे आणि त्याच्यासोबत अळी, खोडमाशी, चक्रभुंगा याच्या नियंत्रणाकरिता आपल्याला एक कीटकनाशक वापरायचे आहे आणि त्याच्यासोबत ढगाळ वातावरण किंवा पाऊस असेल तर आपल्याला एक बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. मित्रांनो, आपल्या सोयाबीनच्या जास्तीत जास्त वाढ होण्याकरता आणि जास्तीत जास्त फुटव्याकरिता आपल्याला आपण त्या टॉनिकचा वापर करत आहे. त्याच्यासोबत मित्रांनो, आपण जे कीटकनाशक वापरत आहोत सिजेंटा कंपनीचे अलिका, हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपाकरिता बारा ते पंधरा एम एल तुम्ही याचा वापर करू शकता. त्याच्यासोबत पी आय कंपनीचे बायोविटा एक्स हे पंधरा लिटरच्या पंपाकरता तुम्ही चाळीस एम एल वापरू शकता. मित्रांनो, त्याच्यासोबतच एक यू पी एलचे साप हे बुरशीनाशक तुम्हाला वापरायचे आहे. ते पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही चाळीस ग्राम याचा वापर करू शकता. मित्रांनो, आपण जे या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे पी आय कंपनीची बायोविटा एक्स टॉनिक, या टॉनिकमुळे तुमच्या सोयाबीनकरता जास्तीत जास्त फुटवे येण्याकरता मदत होईल आणि तुमच्या सोयाबीनची वाढ हे चांगली होईल. या टॉनिकमध्ये साठ प्रकारचे साठ घटक असतात. हे समुद्री शैवालापासून बनलेले आहे, त्याच्याकरता हे टॉनिक चांगले आहे. या टॉनिकचा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यासोबत त्यासोबत तुमच्या सोयाबीनची वाढ होण्याकरता तुम्ही एक विद्राव्य खत वापरू शकता. ट्रिपल एकोणीस पंधरा लिटरच्या पंपाकरता शंभर ग्रॅम किंवा त्याच्यासोबत जास्तीत जास्त फुटवे येण्याकरता बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तरच लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.